मध्यम ते जोरदार पाऊस आणि ढगाळ आकाश यांसह पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राच्या हवामानात विशेष बदल दिसणार आहेत. कोकणात आणि मुंबई ठाणे भागात सरींचा ठिबक सुरू राहण्याची शक्यता आहे, तर पश्चिम घाटातील जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आणि हलके ते मध्यम पाऊस राहणार आहेत. मराठवाडा आणि विदर्भातील आंशिक ढगाळ वातावरणासोबत काही ठिकाणी हलका पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची फार शक्यता आहे. दिवसातील तापमान साधारण उष्ण राहील. रात्री किंचित दमट आणि थंडावलेले वातावरण जाणवेल, तर वारा साधारण मध्यम झोक्यांसह फिरणार आहे. चला तर पाहूया संपूर्ण जिल्ह्यांचा जिल्ह्यानुसार व्यवस्थित हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यात कशी परिस्थिती नेमकी राहील. आणि या चॅनलवर तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण हा चॅनल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आकाश सामान्यतः ढगाळ राहील आणि काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस आणि शॉवरची शक्यता आहे. या ठिकाणचे कमीत कमी तापमान एकवीस ते चोवीस डिग्री रात्रीच्या आणि पहाटेच्या वेळेस, तर जास्तीत जास्त दिवसाचे तापमान अठ्ठावीस ते बत्तीस डिग्री याच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे आणि पावसाच्या वेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे येण्याची शक्यता आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये ढगाळतेपणा आणि लाईट टू मॉडरेटेड पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी वीज काळवंड व दाहक वाऱ्यांसह शॉवर, थंडर शॉवर्स होऊ शकतात. या ठिकाणी सुद्धा तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने पावसासोबत वारे वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणचे कमीत कमी तापमान एकवीस डिग्री तर जास्तीत जास्त दिवसाचे तापमान बत्तीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला विविध भागांनुसार आंशिक ढगाळ आकाश आणि possibility of moderated rain or thunderstorm म्हणजेच एक दोन जागांवर मध्यम पावसाचा आणि विजाखालील थंडर शॉवरचा धोका आहे. या ठिकाणचे कमीत कमी तापमान एकवीस डिग्री तर दिवसाचे जास्तीत जास्त तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहणारे वारे पावसाच्या वेळी येण्याची शक्यता आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस, थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. Partly cloudy with one or two spells of rain or thunderstorm म्हणजेच या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी बावीस ते तेवीस डिग्री रात्रीचे तापमान तर दुपारचे तापमान तेहतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. स्थानिक ठिकाणी वाऱ्याचे झोके व विजेचा संवाद अनुभवता येऊ शकतो. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये स्थानिक पूर्व अनुमानानुसार रेन शॉवर्स, पासिंग शॉवर्स आढळणार आहेत. या ठिकाणी दिवसाचे अंदाजे तापमान सत्तावीस ते एकोणतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान एकवीस डिग्रीपर्यंत कमी जाण्याची शक्यता आहे. I am डीच्या प्रदेशीय निर्देशानुसार काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस, थंडर व तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने जोरदार वारा येऊ शकतो. त्यामुळे खेडे, शेतकरी आणि बाहेरील कामे यांनी तयारी करावी. पंचवीस ऑक्टोबरला पुणे जिल्ह्यात सकाळी आंशिक ढगाळ असणार. दुपारी सायंकाळी ढग जसे वाढतील तसे खूप हलका ते हलका पाऊस किंवा व्हेरी लाईट रेन येण्याची शक्यता आहे. दिवसभराचे कमीत कमी तापमान बावीस डिग्री तर जास्तीत जास्त तापमान बत्तीस डिग्रीपर्यंत जाण्याची अपेक्षा आहे. थंडीच्या दृष्टीने फारसा फरक नाही. रात्री थोडे उबदारच वाटेल. वाऱ्याचे झोके साधारण वीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता पावसाच्या वेळी आहे. सातारा जिल्ह्याच्या अनेक भागात आकाश सामान्यतः ढगाळ राहील. एक दोन ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचे पाऊस, थंडर शॉवर्स होऊ शकतात. न्यूनतम तापमान सुमारे एकवीस ते बावीस डिग्री तर कमाल तापमान अंदाजे तीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. थंडी फार कमी, परंतु पावसाने स्थानिक ठिकाणी थंडावा जाणवेल. वाऱ्याचे झोके तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. या ठिकाणी येलो अलर्ट जारी केलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी मध्यम पाऊस, थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. विशेषतः घाट भागांमध्ये जास्त प्रमाणात पाऊस होऊ शकतो. तापमान न्यूनतम एकवीस ते बावीस डिग्री तर कमाल तापमान तीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. वाऱ्याचे झोके तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने अपेक्षित आहेत. I am D मधील डिस्ट्रिक्ट वॉर्निंग्स दैनंदिन फॉरकास्टनुसार हा हवामान अंदाज उपलब्ध आहे. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सोलापूरमध्ये आकाश आंशिक ते सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. इतर जिल्ह्यांच्या तुलनेत सोलापूरमध्ये पावसाचे प्रमाण कमी, परंतु काही ठिकाणी isolated light to moderated showers पाहायला मिळू शकतात. तापमान न्यूनतम बावीस ते तेवीस डिग्री तर कमाल तापमान सुमारे बत्तीस ते चौतीस डिग्रीच्या आसपास राहील. थंडी फार नाही, पण दुपारी आणि सायंकाळी पावसामुळे वातावरण थोडे सुखद राहील. वाऱ्याचे झोके पंचवीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता पावसाच्या वेळी आहे. कोल्हापूर जिल्ह्यासाठी पंचवीस ऑक्टोबरला सामान्यतः ढगाळ वातावरण व मध्यम पाऊस, मॉडरेटेड रेन येण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये विजा व गस्त्या वाऱ्यांसह थंडर शॉवर्स होऊ शकतात. न्यूनतम तापमान सुमारे एकवीस डिग्री तर कमाल तापमान एकोणतीस ते तीस डिग्रीच्या आसपास राहील. या ठिकाणी I am डीच्या स्थानिक पेजवर पंचवीस ऑक्टोबरसाठी generally cloudy with moderated rain असा थेट उल्लेख आहे. वाऱ्याचे झोके तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने येण्याची शक्यता आहे. मुंबई शहरात दिवसभर आंशिक ते सामान्यपणे ढगाळ वातावरण राहू शकते. पावसाची शक्यता कमी किंवा मध्यम प्रमाणात असण्याची शक्यता आहे. संध्याकाळी हलक्या सरी येऊ शकतात असा अंदाज आहे. दिवसाचे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे आणि पहाटेचे तापमान पंचवीस ते सव्वीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच फार थंडी अपेक्षित आहे, म्हणजे थंडी नाहीच्या स्वरूपात आहे. मुंबई उपनगरीय भागांमध्ये आकाश ढगाळ आणि आंशिक ढगाळ राहू शकते. पावसाची शक्यता शहरापेक्षा थोडी जास्त असण्याची शक्यता आहे. हलकी सरी किंवा थंडर शॉवर्स येण्याची सुद्धा शक्यता आहे. तापमान न्यूनतम चोवीस ते पंचवीस डिग्री तर दिवसाचे कमाल तापमान एकतीस ते तेहतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचे झोके थोडे अधिक, लगभग पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने येण्याची शक्यता आहे. विशेष जरी पाऊस आला तर रात्रीच्या वेळी हवामान थोडे दमट वाटू शकते. पालघर जिल्ह्यामध्ये समुद्र किनाऱ्याजवळ आणि उपकंठ भागांमुळे थोडीशी पावसाची किंवा थंडर शॉवरची शक्यता जास्त आहे. तापमान अंदाजे न्यूनतम तेवीस ते चोवीस डिग्री आणि कमाल तापमान सुमारे तीस ते बत्तीस डिग्री असे आहे. वारा कदाचित थोडा अधिक वेगाने फिरू शकतो. वाऱ्याचे झोके हे तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची संभव आहेत, कारण किनाऱ्याजवळ हवामान बदलू शकते. पावसामुळे स्थानिकपणे थोडी थंडी जाणवू शकते, पण दीर्घकालीन नसावी. ठाणे जिल्ह्यात उपनगर भागांप्रमाणेच वातावरण असेल. आकाश आंशिक ढगाळ आणि पावसाच्या हलके मध्यम शक्यता. तापमान अंदाजे न्यूनतम चोवीस ते पंचवीस डिग्री आणि कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा मध्यम प्रमाणात म्हणजे पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसाच्या सरी आल्यास काही वेळ थंडी जाणवू शकते, पण दिवस पूर्ण उष्ण राहील. रायगड जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण ढगाळ ते खूप ढगाळ राहण्याची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी मध्यम ते जड पाऊस किंवा थंडर शॉवर्स येऊ शकतात.
तापमान रात्री सुमारे एकवीस ते बावीस डिग्रीच्या आसपास तर कमाल तापमान सुमारे अठ्ठावीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान असल्याची अपेक्षा आहे. थंडी फार जाणवणार नाही, परंतु पावसामुळे आणि ढगाळतेपणामुळे वातावरण थोडे दमट व सुसाट वाटू शकते. वाऱ्याचे झोके ठिकठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे, विशेषतः पावसाच्या ठिकाणी. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला ढगांचे वारे वाढलेले असतील आणि काही भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारी व सायंकाळी थंडर शॉवर्स आणि विजेची शक्यता कमी नाही. तापमान अंदाजे न्यूनतम बावीस ते तेवीस डिग्रीच्या आसपास तर कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. वारा ठिकठिकाणी पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. पावसाच्या वेळेस पस्तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तासापर्यंत पोहोचू शकतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला हलका ते मध्यम पाऊस येण्याची शक्यता आहे. विशेषतः समुद्रकिनारी व घाटवाले भागांमध्ये आकाश ढगाळ राहू शकते व काही वेळा वाऱ्याचे झोके वाढू शकतात. न्यूनतम तापमान अंदाजे एकवीस ते बावीस डिग्री आणि कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा ठिकठिकाणी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास पर्यंत वाहू शकतो. पावसाच्या वेळेस थोडा जास्त वेग असावा. पावसामुळे स्थानिक थंडी जाणवू शकते, पण दीर्घकाळ टिकणार नाही. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला आंशिक ढगाळ ते सामान्य ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारी आणि सायंकाळी मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स येऊ शकतात. रात्रीचे तापमान सुमारे अठरा ते एकवीस डिग्री तर दिवसातील तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री अपेक्षित आहेत आणि पावसाच्या वेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला सामान्यतः ढगाळ वातावरण असून एक दोन ठिकाणी हलके ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे, असा अंदाज I am डीने दिला आहे. न्यूनतम तापमान सुमारे बावीस ते तेवीस डिग्री तर कमाल तापमान सत्तावीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हाऊस वेगाने वारा देखील वाहण्याची शक्यता आहे. शेती बाहेरचे काम करताना सायं संध्याकाळी आणि सायंकाळच्या वेळेस पावसाची तयारी लक्षात ठेवा. बीड जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला विविध भागांनुसार पावसाची शक्यता स्पष्ट आहे. आकाश ठिकठिकाणी ढगाळ आणि दुपारी आणि सायंकाळच्या वेळेस मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. रात्रीचे तापमान सुमारे वीस ते बावीस डिग्री तर कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. थंडी कमी असली तरी पावसामुळे स्थानिक थंडावा लागेल. वारा पावसाच्या वेळी गेस्टी स्वरूपाचा म्हणजे फक्त त्याच कालावधीसाठी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हाऊस वेगाने वाहण्याची शक्यता आहे. I am डीच्या स्थानिक पानावरही पंचवीस ऑक्टोबरसाठी possibility of moderate rain and thunderstorm असे दिलेले आहे. परभणीसाठी I am डीच्या स्थानिक पानावर पंचवीस ऑक्टोबरला दुपारी आणि सायंकाळी पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता स्पष्ट आहे. दिवसाचे न्यूनतम तापमान एकवीस ते तेवीस डिग्री तर कमाल तापमान एकोणतीस ते एकतीस डिग्री अपेक्षित आहे आणि पावसाच्या वेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. धाराशिव जिल्ह्याच्या भागात पंचवीस ऑक्टोबरला ढगाळ ते काही वेळा खूप ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. या दिवशी हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता असे संकेत आहेत. दिवसाचे न्यूनतम तापमान एकवीस डिग्री तर कमाल तापमान तीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. थंडी फार प्रमाणात जाणवणार नाही, पण पावसामुळे अल्पकाळ थंडावा अनुभवता येऊ शकतो. वारा ठिकठिकाणी झोक्यांसह तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण आणि काही पावसाची किंवा थंडर शॉवरची शक्यता जास्त आहे. काही ठिकाणी विजा व गस्त्या वाऱ्यांसह पाऊस येऊ शकतो. अनुमानित न्यूनतम तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या आसपास तर जास्तीत जास्त कमाल तापमान तीस ते तेहतीस डिग्रीपर्यंत जाऊ शकते. दिवसभर वातावरण दमट व हलकं असू शकतं. वाऱ्याच्या झोक्यासह तीस ते चाळीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वारा वाहण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला आंशिक ते सामान्यपणे ढगाळ आकाश राहू शकते. एक दोन वेळा पाऊस अथवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. न्यूनतम तापमान अंदाजे एकवीस ते बावीस डिग्री तर कमाल तापमान एकतीस ते बत्तीस डिग्रीच्या दरम्यान राहू शकते. थंडी कमी अपेक्षित आहे, पण पावसाच्या वेळी वातावरण थोडे शांत होईल. वाऱ्याचे झोके पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तासापर्यंत असू शकतात. विशेषतः पावसाच्या वेळी थोडे जास्त वाटू शकतात. हिंगोलीमध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण ढगाळ ते सामान्य ढगाळ राहू शकते. हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची स्पष्ट शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान एकोणतीस ते तीस डिग्री तर किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि पावसाच्या वेळी कमी वेगाचे म्हणजेच वीस ते तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाचे वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला ढगाळ वातावरण व एक दोन ठिकाणी थंडी असलेले पाऊस किंवा विजेचा कडकडाट असलेले थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. दिवसाचे कमाल तापमान तीस ते एकतीस डिग्री तर किमान तापमान तेवीस ते चोवीस डिग्रीच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वारा पावसाच्या वेळी झोके मारेल अशी स्थितीत असल्याने साधारण पंचवीस ते पस्तीस किलोमीटर प्रति तासापर्यंत वेग असू शकतो. पावसाच्या वेळेस किंवा थंडर शॉवर्सच्या दरम्यान हलकी सावधानगिरी बाळगणे आवश्यक आहे. अकोला जिल्ह्यामध्ये ढगाळ आकाश, दुपारी सायंकाळी हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स येण्याची शक्यता आहे. दिवसाचे अंदाजे तापमान तीस ते बत्तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस ते तेवीस डिग्रीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. पावसाच्या वेळी वाऱ्याचे झोके तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तासापर्यंत पाहायला मिळू शकतात. बाहेरील काम किंवा ट्रॅव्हल करताना पावसाच्या शक्यतेचा विचार करून ठेवावा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी आणि सायंकाळी हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. दिवसाचे अंदाजे तापमान एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस डिग्री एवढे राहील. अमरावती जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. अंदाजे न्यूनतम तापमान बावीस डिग्री तर कमाल तापमान एकतीस डिग्रीपर्यंत राहण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. दिवसाचे अंदाजे तापमान एकतीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान तेवीस डिग्री इतके राहण्याची शक्यता आहे. वर्धा जिल्ह्यात पंचवीस ऑक्टोबरला वातावरण भाग्यशाली ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची जास्त शक्यता आहे. बावीस डिग्रीपर्यंत संध्याकाळचे तापमान तर दिवसाचे तापमान तीस डिग्रीपर्यंत राहण्याची अपेक्षा आहे. नागपूरमध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण भाग्यशाली ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. दिवसाचे न्यूनतम तापमान बावीस डिग्री तर दिवसाचे कमाल तापमान तीस डिग्रीपर्यंत राहण्याची अपेक्षा आहे. वाऱ्याची गती ही साधारण पंचवीस ते तीस किलोमीटर प्रति हवर्स वेगाने वाहण्याची शक्यता आहे. भंडाऱ्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण भाग्यशाली ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स होण्याची शक्यता आहे. पंचवीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे पावसाच्या वेळी वाहू शकतात आणि दिवसाचे न्यूनतम तापमान बावीस डिग्री तर कमाल तापमान तीस डिग्री राहील. गोंदिया जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण भाग्यशाली ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी किंवा सायंकाळी हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स होऊ शकतात. अंदाजे न्यूनतम तापमान बावीस डिग्री तर कमाल तापमान तीस डिग्री राहण्याची अपेक्षा आहे. वाऱ्याची गती साधारणपणे पंचवीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने वाहण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळी हलका ते मध्यम पाऊस आणि थंडर शॉवर्स अपेक्षित आहेत. दिवसाचे अंदाजे तापमान तीस डिग्री तर रात्रीचे बावीस डिग्री राहील आणि पावसाच्या वेळी पंचवीस ते तीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेस्टी वाइंड्स वाहण्याची शक्यता आहे. गडचिरोलीमध्ये पंचवीस ऑक्टोबरला वातावरण भाग्यशाली ढगाळ राहण्याची शक्यता आहे. दुपारी आणि संध्याकाळच्या वेळेस हलका ते मध्यम पाऊस किंवा थंडर शॉवर्स अपेक्षित आहेत. दिवसाचे अंदाजे तापमान तीस डिग्री तर रात्रीचे किमान तापमान बावीस डिग्री एवढे राहण्याची अपेक्षा आहे.